ध्वज म्हणजे झेंडा, ध्वजा, पताका किंवा निशाण होय. 26 जानेवारी व 15 ऑगस्टला गौरवाने फडकवला जाणारा आपला तिरंगा ध्वज, तो पाहून प्रत्येक भारतीयाची मान अभिमानाने ताठ होते व सलामीसाठी बाहू स्फुरण पाहू लागतात. हजारो भारतीय क्रांतिकारकांनी या तिरंग्यासाठी आपले रक्त सांडले, बलिदान केले. अशा या तिरंगी ध्वजाचा सन्मान करणे आपले कर्तव्यच आहे. राष्ट्रध्वज हा देशाचे प्रतीक असतो, म्हणून कोणत्याही स्वतंत्र देशाला राष्ट्र म्हणून स्वतंत्र ओळख मिळवण्यासाठी राष्ट्रध्वजाची आवश्यकता असते. भारतीय राष्ट्रध्वज हा राष्ट्राभिमानाचे प्रतीक आहे. तो लोकांच्या आकांक्षा व आशा दर्शवतो. भारताच्या स्वातंत्र्यापासून आजपर्यंत आपल्या भारतीय सैन्याने तिरंग्याला शत्रूपासून वाचवले आहे, त्याचा सन्मान राखला आहे. अनेक जवानांनी तिरंगा पूर्ण वैभवात, दिमाखात फडकत ठेवण्यासाठी आपले प्राण दिलेले आहेत. भारताचा राष्ट्रीय ध्वज म्हणजेच तिरंगा हा केसरी, पांढरा आणि हिरवा अशा तीन रंगांचा क्षैतिज आयताकृती ध्वज आहे. तसेच निळ्या रंगाचे अशोकचक्र त्याच्या मध्यभागी आहे. हा राष्ट्रध्वज एकाला एक लागून असलेल्या आडव्या समान प्रमाणाच्या तीन पट्ट्यांचा आहे. वरती गर्द केसरी, मध्यभागी पांढरा व खालच्या बाजूला गर्द हिरवा अशा क्रमाने हे तीन रंग आहेत. मधल्या पांढऱ्या पट्ट्यावर निळ्या रंगाचे अशोकचक्र म्हणजे धम्मचक्र आहे. ते सम्राट अशोकाची राजधानी सारनाथ येथील अशोक स्तंभावर असलेले अशोकचक्र आहे. या चक्राला समान अंतरावर 24 आरे आहेत. ते दिवसाच्या 24 मौल्यवान तासांचे प्रतिनिधित्व करतात. तसेच हे 24 आरे हिंदू धर्मातील 24 धर्मऋषी देखील प्रदर्शित करतात. या धर्मऋषींकडे गायत्री मंत्राची पूर्ण शक्ती आहे. यावरून असे म्हणता येते की भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा नसून चौरंगा आहे, पण त्यावरील तीन पट्ट्यांचे तीन रंग प्रभावी असल्याने आपण त्यास तिरंगा म्हणतो. ध्वजातील गर्द केशरी रंगाचा पट्टा त्याग, धैर्य व शौर्य दर्शवतो. पांढऱ्या रंगाचा पट्टा प्रकाश, सत्य, पावित्र्य व शांती दर्शवतो. तर हिरव्या रंगाचा पट्टा समृद्धी व निष्ठा तर दर्शवतोच, पण त्याचबरोबर मानवाचे निसर्ग व भूमीशी असलेले नातेही दर्शवतो.
अशोक चक्रावरील निळा रंग सागर व आकाशाचा रंग दर्शवतो, तसेच तो सागर व आकाशाची अथांगताही दर्शवतो. अशोक चक्र कायद्याच्या शाश्वत चाकाचे प्रतिनिधित्व करते, तसेच ते गती म्हणजे प्रगती दर्शवते. भारतीय राष्ट्रध्वजाच्या उंचीचे व लांबीचे प्रमाण 2:3 असे आहे. भारतात ध्वजाची परंपरा प्राचीन काळापासून आहे. अर्जुनाच्या कपिध्वजाचा उल्लेख महाभारतात आढळतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जरीची झालर लाभलेला भगवा ध्वज प्रसिद्धच आहे. भारतीय राष्ट्रध्वजाचे रचनाकार आहेत मछलीपट्टणम जवळ जन्मलेले श्री पिंगाली व्यंकय्या. ते स्वातंत्र्यसैनिक होते, तसेच ते महात्मा गांधींचे अनुयायी होते. हा राष्ट्रध्वज तयार करण्यासाठी त्यांनी 5 वर्षे जगभरातील विविध देशांच्या ध्वजांचा अभ्यास केला. 22 जुलै 1947 रोजी झालेल्या संविधान सभेच्या बैठकीत पिंगाली व्यंकय्या यांनी तयार केलेला ध्वज राष्ट्रीय राष्ट्रध्वज म्हणून स्वीकारण्यात आला आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी तो भारताचा अधिकृत राष्ट्रध्वज बनला. जगभरातील अनेक देशांचे ध्वज धार्मिक आधारावर बनवले गेले आहेत. मात्र भारताचा राष्ट्रध्वज विविधतेत एकता दर्शवतो. कायद्यानुसार राष्ट्रध्वज हा खादीचा किंवा रेशमाचा असावा असा नियम होता. पण आता लोकर व पॉलिएस्टरने बनवलेल्या राष्ट्रध्वजासही परवानगी आहे. राष्ट्रध्वजाची निर्मिती प्रक्रिया व तपशील भारतीय मानक कार्यालयाद्वारे ठरवले जातात. राष्ट्रध्वज तयार करण्याचा अधिकार खादी विकास व ग्रामोद्योग आयोगाकडे आहे. कर्नाटकातील हुबळी शहरातील बेंगेरी येथे कर्नाटक खादी ग्रामोद्योग संयुक्त संघामध्ये देशातील सर्व तिरंग्यांची निर्मिती केली जाते. संपूर्ण भारतात या एकाच ठिकाणी अधिकृतपणे तिरंग्याची निर्मिती केली जाते. स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिनासारख्या राष्ट्रीय दिवसांखेरीज नागरिकांना ध्वज उभारण्यास पूर्वी मनाई होती. पण 2002मध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने भारत सरकारला नागरिकांना राष्ट्रध्वज वापरण्याची परवानगी देण्यासाठी ध्वजसंहितेत सुधारणा करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने नागरिकांना ध्वजाचा सन्मान, आदर व प्रतिष्ठा ठेवून वर्षातील कोणत्याही दिवशी 24 तास राष्ट्रध्वज फडकवण्याची परवानगी दिली.
अधिकृत नियमानुसार राष्ट्रध्वजाचा जमिनीला किंवा पाण्याला कधीही स्पर्श होऊ देऊ नये. राष्ट्रध्वज कोणत्याही स्वरूपात पडदा किंवा वस्त्र म्हणून वापरला जाऊ नये. फडकवण्यापूर्वी राष्ट्रध्वज जाणून बुजून उलटा ठेवू नये. तो कोणत्याही गोष्टीत बुडवू नये. फुलाच्या पाकळ्यांव्यतिरिक्त इतर कोणतीही वस्तू त्याच्यात ठेवू नये. तसेच ध्वजावर कोणत्याही प्रकारची अक्षरे कोरू नये. उघड्यावर असताना राष्ट्रध्वज नेहमी सूर्योदय आणि सूर्यास्तादरम्यान फडकवावा, जरी हवामान कसेही असले तरी. सध्या भारतीय नागरिक रात्रीच्या वेळीही ध्वज फडकावू शकतात, परंतु हा ध्वज उंच ध्वजस्तंभावर फडकवावा आणि तो योग्यरित्या प्रकाशमय दिसायला हवा. राष्ट्रध्वज कधीही उलटा फडकवला जाऊ नये. अस्वच्छ, चुरगळलेल्या, फाटक्या अवस्थेत राष्ट्रध्वज प्रदर्शित करू नये. ध्वजस्तंभाची नियमित देखभाल केली जावी. ध्वजसंहितेनुसार राष्ट्रध्वज हा कमरेखालील कपडे व अंतर्वस्त्रांवर वापरण्यास मनाई आहे. तसेच उशी, रुमाल किंवा इतर कापडांवर राष्ट्रध्वजाचे भरतकाम करण्यास देखील मनाई आहे. ध्वजसंहितेत खराब झालेल्या ध्वजांची विल्हेवाट लावणे देखील समाविष्ट आहे. ते ध्वज पूर्णपणे खाजगीरित्या नष्ट केले पाहिजेत. ते शक्यतो जाळून नष्ट केले पाहिजेत. जर कोणी राष्ट्रध्वजासह इतर ध्वज वापरत असेल तर इतर कोणत्याही ध्वजाची उंची आपल्या राष्ट्रध्वजापेक्षा जास्त असू नये. राष्ट्रध्वज सजावटीसाठी वापरता येत नाही. राष्ट्रध्वजाचा घोर अपमान करणे तसेच ध्वजसंहितेच्या तरतुदींचे उल्लंघन करणे यासाठी कायद्याने 3 वर्षांपर्यंत कारावास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा दिल्या जातात. ध्वज फडकवण्याच्या किंवा उतरवण्याच्या समारंभाच्या वेळी उपस्थित असलेल्या सर्व व्यक्तींनी ध्वजाकडे तोंड करून सावधान स्थितीत उभे राहावे. गणवेशात उपस्थित असलेल्यांनी योग्य सलामी द्यावी. ध्वजवंदन झाल्यावर राष्ट्रगीत वाजवावे. ध्वजारोहणाच्या वेळी ध्वज नेहमी झर्रकन वर चढवावा आणि उतरवताना मात्र तो सावकाशपणे व विधिपूर्वक उतरवावा. शोक म्हणून ध्वज अर्ध्यावर फडकवला जातो. असे करण्याचा निर्णय भारताचे राष्ट्रपती घेतात. तसेच ते अशा शोकाचा कालावधी देखील ठरवतात. जेव्हा ध्वज अर्ध्यावर फडकवायचा असेल तेव्हा तो प्रथम खांबाच्या शीर्षस्थानी उंचावला पाहिजे आणि नंतर तो हळूहळू मध्यावर आणला पाहिजे.
राष्ट्रपती, उपराष्ट्रपती किंवा पंतप्रधान यांच्या निधनानंतर देशभरात ध्वज अर्ध्यावर फडकवला जातो. राज्यपाल, उपराज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या मृत्यूनंतर संबंधित राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये ध्वज अर्ध्यावर फडकवला जातो. राज्य, लष्करी, केंद्रीय निमलष्करी दलातील जवानांच्या अंत्यसंस्काराच्या प्रसंगी राष्ट्रध्वज हा शवपेटीवर जातो. तिथे ध्वजाचा केसरी रंग शवपेटीच्या डोक्याच्या बाजूला लावला जातो. राष्ट्रध्वज हा कबरीत उतरवू नये किंवा चितेत जाळू नये. आपला राष्ट्रध्वज संपूर्ण देशासाठी अभिमान व सन्मानाचे प्रतीक आहे. त्याचा अनादर करणे म्हणजे देशाचा व सर्व स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचा अनादर करणे होय. भारतातील पंजाब राज्यात अटारी येथे भारतीय सीमेच्या आत 360 फूट म्हणजे 105 मीटर उंचीचा भारतीय राष्ट्रध्वज आत्तापर्यंतचा सर्वाधिक उंचीचा भारतीय राष्ट्रध्वज आहे. हा राष्ट्रध्वज 120 फूट लांब आणि 80 फूट रुंद एवढ्या आकाराचा आहे. भारतीय राष्ट्रध्वजाने राष्ट्रगीताप्रमाणेच भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या काळात आणि स्वातंत्र्य काळातही भारतीयांना प्रेरणा दिली आहे. विविध साहित्यात आणि राष्ट्रभक्तीपर गीतांमध्ये देखील भारतीय राष्ट्रध्वज गौरवला गेला आहे. हिंदी कवी श्यामलाल गुप्त उर्फ पार्षद यांनी लिहिलेल्या विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा या गीतास 1938च्या काँग्रेस अधिवेशनात झेंडागीत म्हणून स्वीकारले गेले. स्वातंत्र्य लढ्यासाठी लिहिलेल्या प्रेरणादायी गीतात कविवर्य बाभ बोरकरांनी चढवू गगनी निशाण, अमुचे चढवू गगनी निशाण, कोटी मुखांनी गरजू जय जय हिंदुस्तान अशी काव्यमय गर्जना केली. अजिंक्य भारत अजिंक्य जनता ललकारत सारी, अजिंक्य भारत अजिंक्य जनता ललकारत सारी, ध्वज विजयाचा उंच धरारे हो, ध्वज विजयाचा उंच धरारे हो, उंच धरारे उंच धरारे उंच धरारे अशी ललकारी कवी योगेश्वर अभ्यंकरांनी दिली. भारतीय राष्ट्रध्वज जनतेला नवचैतन्य देतो. तो आजही प्रत्येक भारतीयाला त्याच्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देतो. राष्ट्रध्वज विविधतेत एकता असलेल्या या देशाला एकत्र आणतो. प्रत्येक स्वातंत्र्यदिनी आणि प्रजासत्ताक दिनी लाल किल्ल्याच्या तटबंदीवर राष्ट्रध्वज मोठ्या आदराने फडकवला जातो. तिरंगा ही आम्हा भारतीयांची ओळखच आहे.
ही ध्वजकथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील आठवड्यात एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.